मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती NA plots उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून 200 ते 300 मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये 24 तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8806805577 आणि 9860450972.
भाजपच्या नगरसेविका पायी दिंडीने पंढरपूरकडे मार्गस्थ, माहेरच्या दिंडीतून पंढरपूरला जाण्याची परंपरा. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. चुये, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील आषाढी वारीनिमित्त पायी चालत जाणाऱ्या दिंडी सोहळ्यास 40 वर्षाची परंपरा आहे. चुये ते कोल्हापूर, जयसिंगपूर, मिरज, जुनोनी मार्गे पंढरपूर 9 दिवसाचा प्रवास या दिंडीचा असतो. या दिंडीमध्ये शेकडो वारकरी हरिनामाच्या गजरात पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. याच दिंडीमधून कोल्हापूर येथील भाजपच्या नगरसेविका सविता शशिकांत भालकर या देखील पायी चालत पंढरपूरला जात असतात. रामकृष्ण हरीच्या गजरात त्या सामील झाल्या होत्या. मिरज येथे दिंडी आल्यानंतर दिंडीमधील काही वारकऱ्यांशी संवाद साधत असताना आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव.
नमस्कार.
नमस्ते.
ST न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आज आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला तुम्ही पायी वारत चालले आहात. तुमचं गाव कुठलं आणि तुम्ही कुठून आलात?
आमचं गाव चुये, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बर.
आम्ही आता 6 तारखेपासून चालायला सुरुवात करून आज 9 तारखेला इथे मिरजेत आलो.
म्हणजे तुमच्या गावातून निघाल्यापासून आजचा कितवा दिवस आहे?
आता चौथा दिवस आपला.
बर, आणि इथून पुढे 5 दिवस?
इथून पुढे 5 दिवस.
आज मुक्काम कुठे?
आज मुक्काम सिद्धेवाडी.
काय वाटतं हो तुम्हाला, आज तुम्ही 5 दिवस सलग रोज किती तास अंतर चालता?
रोज साधारणपणे तसं अंतर बघितलं तर 25 ते 30 किलोमीटर अंतर रोज चाललं जातं.
म्हणजे सरासरी रोज तुम्ही 30 किलोमीटर अंतर चालता.
बरोबर.
आता तुमचा चौथा पाचवा दिवस आहे.
हो, चौथा दिवस आजचा.
आज तुम्ही पांडुरंगाच्या भक्तीसाठी रोज 30 किलोमीटर चालत जाताय, पायाला किंवा शरीराला थकवा आल्याचं काय जाणवतं का?
नाही, काही नाही. पहिले सुरुवातीला 1-2 दिवसाच्या ह्याच्यातच जाणवते, परंतु नंतर पुढं नामस्मरणाच्या ह्याच्यात आणि रोजच्या दिंडीच्या प्रवासात त्याचं काही जाणवत नाही.
बर. थोडक्यात पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये, पांडुरंगाच्या भक्तीपोटी आपण किती चालतोय याचं देखील तुम्हाला भान राहत नाही.
भान राहत नाही.
व्हेरी गुड, छान. काका, तुम्हाला कसं वाटतंय? किती तुमचं वय किती आता?
वय 65.
चालता का रोज 30 किलोमीटर?
चालतोय की.
बर, पाय दुखतात का?
थोडे दुखतात, त्याच्या नादात आपलं जाते पांडुरंगाच्या.
किती हे तुमचं दिंडीतलं किती वर्ष आहे?
मला वाटतं एकूण दिंडी 38 वर्ष, मी मला 15 वर्ष चालतोय मी स्वतः.
15 वर्ष तुम्ही चालताय.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.